नाटक आणि चित्रपटातली माणसं सर्वसाधारणपणे दुसऱ्यांनी लिहिलेले संवाद म्हणतात. प्रकाशाच्या झगमगाटात, प्रसिद्धीच्या झगमगाटात राहिलेल्या माणसांना त्या ग्लॅमर वर्ल्डमधनं बाहेर पडायला आवडत नाही आणि म्हणून ते लोकानुनयी करतात असा आरोपही त्यांच्यावरती होत असतो. परंतु आज आपल्यामध्ये जे आलेले आहेत डॉक्टर श्रीराम लागू, 200हून अधिक चित्रपटात आणि नाटकात काम केल्यानंतरही ते वादग्रस्त भूमिका घ्यायला तयार असतात आणि प्रत्यक्ष रस्त्यावरतीच एक प्रकारे उतरायला तयार असतात. आणि म्हणून मला त्यांच्याबद्दल नेहमीच एक कुतूहल वाटत आलं आहे की आता 73 वर्षाचे झाले पण वादात उतरायची खुमखुमी तुमच्यातनं काही जात नाही. कशात नाही निर्माण झाली असेल, कारण स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला तुम्ही कॉलेजमध्ये होतात आणि मेडिकल करिअरच करायचं ठरवलं होतं, नाटकातही नव्हतात खरं म्हणजे त्यावेळेला. आणि मग एकदम तुम्हाला अशी उपरती का झाली की ज्याच्यामुळे तुम्हाला असं वाटलं की ते सगळं स्वातंत्र्यात जे आपण काय स्वप्न पाहिलं ते फजूल गेलंय आणि आता आपणच काहीतरी करायला वेगळ्या ढंगाने वेगळ्या पद्धतीने उतरायला पाहिजे?
<laughs> खरं म्हणजे स्वातंत्र्य चळवळीमध्ये सुद्धा मी होतो. म्हणजे 1942 साली जेव्हा गांधीजींनी स्वातंत्र्याची शेवटची चळवळ उभी केली, ब्रिटिशांनो चले जाओ, त्यावेळेला मी इंग्रजी 6वीत किंवा 5वीत असा काहीतरी होतो. परंतु त्यावेळेला संबंध वातावरण त्या चळवळीनं इतकं भारावून गेलेलं होतं आणि आम्हाला सतत असं सांगण्यात येत होतं आमच्या सगळ्या मोठमोठ्या पुढाऱ्यांच्याकडून, त्याच्यामध्ये गांधी होते, नेहरू होते, आझाद होते, पटेल होते, सावरकर होते, सगळे होते. ते असं सांगत असत की आमच्या देशाच्या समाजामध्ये अनेक त्रुटी आहेत आम्हाला माहिती आहे, अनेक दोष आहेत आम्हाला माहिती आहे. तो अडाणी आहे, तो दरिद्री आहे, तो अंधश्रद्धा आहे, तो आळशी आहे, अस्वच्छ आहे, बेशिस्त आहे, अनेक आहेत. पण या सगळ्या समस्या सोडवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ब्रिटिशांना इथून हाकलून द्या. ब्रिटिशांना इथून हाकलून लावलं की या सगळ्या समस्या चुटकीसरशा सुटणार आहेत. आणि आमचा त्यावेळेला विश्वास होता. आणि 47 साली आम्ही ज्यावेळेला मेडिकल कॉलेजमध्ये दुसऱ्या वर्षात होतो त्यावेळेला ब्रिटिश इथून हाकलले गेले की स्वातंत्र्य मिळालं. त्यामुळे मग आम्ही असा विचार केला की आता आपलं काम संपलं. आता या मंडळीने आपल्याला सांगितले ना, ब्रिटिश इथून गेले की आपल्या देशाच्या सगळ्या समस्या सुटणार, तेव्हा आता ते सुटणार. आता आपण काय करायचं? आपल्याला आता नाटकात कामं करायला आवडतात तर नाटकं करायची, डॉक्टरकी शिकायला आपण इथे आलेलो कॉलेजमध्ये तर नीट डॉक्टरकी करायची. आणि समाजाकडं संपूर्णपणे पाठ फिरवून आम्ही एखाद्या शामृगासारखे वाळवंटात डोकं खुपसून बसलो.
तिकडं समाजाचं काय चाललेलं आहे आम्ही कधी विचारच केला नाही, कारण आम्हाला खात्री होती की हे सगळी माणसं खोटे कसे बोलतील, हे खरंच बोलत असणार. आणि नंतर ज्या वेळेला 75 साली इंदिराबाईंनी आणीबाणी पुकारली त्यावेळेला आम्ही एकदम खाडकन जागे झालो आणि एकदम बघायला लागलो मागे की बा एवढी काय परिस्थिती आपल्या देशात आली. आणि मागे वळून पाहिल्यानंतर लक्षात असं आलं की या समस्या सुटल्या तर नव्हत्याच, उलट जास्त जास्त गंभीर झालेल्या होत्या. आणि मग त्या का झाल्या असाव्यात अशा? ही सगळी काय मंडळी खोटं बोलत होती? नव्हती. तर मग का बोलत असावेत? हे अशा का झाला अशा देशाची आमच्या परिस्थिती? मग विचार करता करता असं वाटलं की बाबा याला जबाबदार खरं म्हणजे आपली पिढी आहे. आमची पिढी, ज्याला मी गाफील पिढी असं म्हणतो, ती पिढी जबाबदार आहे. कारण 47 साली स्वातंत्र्य मिळाल्याबरोबर गांधीजींनी सांगितलं होतं की काँग्रेसचं कार्य आता संपलेलं आहे, राजकीय स्वातंत्र्य मिळालेलं आहे, आता देशोद्धाराला, समाजोद्धाराला, समाज सुधारणाच्या कामाला लागा. जे आगरकर टिळकांना 100 वर्षापूर्वी सांगत होते तेच गांधींनी पुन्हा 48 साली सांगितलं होतं. परंतु त्यावेळेला राजकीय सत्ता प्रथम हातात आलेली असल्यामुळे तिचा मोह इतका जबरदस्त होता की आमच्या सगळ्या राजकारण्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तो गांधींचा आवाज अगदी अतिशय दुर्बळ त्यावेळेला ठरला. परंतु त्याला जबाबदार मग आमची सबंध पिढी आहे. काही लोक राजकारणात गेले, आम्ही नाटकात गेलो, एवढाच फक्त फरक आहे त्याच्यामध्ये.
हा, म्हणजे फक्त त्यांनाच दोष देऊन काही चालणार नाही.
त्यांना दोष देऊन आमचा हलणार नाही. आणि आज आता आमच्या लक्षात असं येतं की राजकारण्यांना दोष आपण देतो, परंतु लोकशाही समाजामध्ये संपूर्णपणे राजकारण्यांना दोषही देता येत नाही.
हा, नाही तर मग तुम्ही राजकारणातच पडला असतात की, म्हणजे राजकारणच फक्त जर वाईट असतं तर.
राजकारणात आम्ही पडलो असतो हो, परंतु केवळ राजकीय आमचे राज्यकर्ते नालायक आहेत, नालायक आहेत असं म्हणून माझी जबाबदारी संपत नाही. कारण लोकशाही समाजामध्ये राज्यकर्ते जर नालायक असले, आणि ते आहेतच, ते नाहीत असं मी म्हणतच नाही, गेल्या 50 वर्षातले सगळे आमचे, परंतु त्याचा अर्थ असा आहे की लोकशाही समाजामध्ये नालायक राज्यकर्त्यांना निवडून देणारा समाज नालायक असतो, तेव्हाच ते राज्यकर्ते नालायक होतात. तेव्हा ते राज्यकर्ते जर आम्हाला लायक पाहिजे असेल तर आमचा संबंध समाज लायक केला पाहिजे. लायक माणसांच्या समाजातूनच लायक राज्यकर्ते निर्माण होऊ शकतात ना, नालायकांच्या समाजातून कसे होणार? तेव्हा मग आता समाजाला लायक करायचं, म्हणून मग आम्ही आमचा मोहरा एकदम तिकडं वळवला.
म्हणून मग तुम्ही तिकडे थेट लोकांमध्येच.
आणि
पण तिथे मग तुम्हाला खरं खूप पर्याय होते.
काय
म्हणजे समाजकारणच जरी म्हटलं तर अगदी पर्यावरणाच्या चळवळींपासून ते अगदी गांधीवादी सुधारवादापासून, पण तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा एक विशिष्ट क्षेत्र एका विशिष्ट तत्वज्ञानाला अनुसरून निवडलं. म्हणजे नास्तिकवाद हाच एक पाया सुद्धा केला.
त्याचं कारण असं, त्याचं कारण असं की आपल्या समाजामध्ये जे दोष आहेत त्यातले बव्हंशी दोष हे त्याच्या धर्मांधतेमुळे, देवांधतेमुळे, अंधश्रद्धेमुळे निर्माण झालेले आहेत. तो समाज अत्यंत दैववादी झालेला आहे, परिणामी अत्यंत नाकर्ता झालेला आहे. आणि त्यामुळे या समाजाला जागं करणं म्हणजे त्याच्यामधली ही अंधश्रद्धा नाहीशी करून टाकणं, त्याच्याशिवाय हा समाज हलणार नाही. आणि अंधश्रद्धांचा विचार करताना लक्षात असं आलं की या ज्या छोट्या छोट्या अंधश्रद्धा आहेत, म्हणजे एखादा बाबा असा हवेत हात करतो आणि एक सोन्याचं घड्याळ काढतो, किंवा एखादा बाबा म्हणतो मी पाण्याला हात लावला की त्याचं पेट्रोल होतं वगैरे वगैरे, या सगळ्या ज्या अंधश्रद्धा आहेत या सगळ्या अंधश्रद्धांचं बीज परमेश्वर ही संकल्पना आहे. हा बाबा घड्याळ कसं करतो, सोन्याचं घड्याळ कसं काढतो हवेतून, तर त्याला एक दैवी शक्ती आहे. हा पाण्याचं पेट्रोल कसं करतो, तर त्याला एक दैवी शक्ती आहे.
ते काय काय लोक स्वतःला भगवानच म्हणवतात.
ते भगवान म्हणवतात, ते म्हणजे म्हणू लागलेच ते, कारण त्यांना ते लक्षात आली युक्ती. आणि मग एक समाजामध्ये असा शोषण करणारा बदमाशांचा वर्ग मोठा तयार झाला की त्यांना कळलं की हा समाज मेंढरांचा समाज आहे, या समाजाला मी वाटेल तसा वागवू शकतो. त्याला फक्त देवाची भीती घातली की तो हे करतो, की तू असा जर वागला नाहीस तर देव तुला पाप देईल. कुठलीही एक काहीतरी पार्वती मा उठते आणि ती म्हणते मी पोटावर हात ठेवला तर गर्भारशी कुठलीही बाई, अगदी वांज असलेली बाईसुद्धा तिच्या पोटामध्ये गर्भधारणा होते. आणि तिच्याकडे जायला आमच्या लोकांचे क्यूजच्या क्यूज लागतात. आजसुद्धा मी बघतो या निरनिराळ्या ठिकाणी दर्शनं घ्यायला जे नुसते लोक जातात.
वाढतायत वाढतायत माणसं,
पंढरपूरच्या यात्रेची संख्या प्रचंड वाढते, शिर्डीला जाणाऱ्या लोकांची संख्या वाढते. दरवेळेला ॲक्सिडेंट झालेले जर पाहिले तर ते त्या शिर्डीच्या साईबाबाकडून परत तरी येत असतात किंवा दर्शनाला जात तरी असतात. पण हे काही त्यांच्या डोक्यात येत नाही की अरे मग बाबा मला त्या परमेश्वरानं कसं माझ्या वाहनाला का अपघात घडवला, माझं सबंध कुटुंब कसं नामशेष केलं, इतका साधा विचार कसा येत नाही. आणि मग असं ठरवलं की हा विचार जर आपल्याला समाज कल्याणाचा वाटतो आहे तर तो लोकांच्या पुढं मांडणं हे आपलं कर्तव्य आहे. आगरकर म्हणाले होते, ते माझ्या डोक्यात फार घुसून बसलेलं आहे, की जर एखादा विचार आपल्या मनामध्ये आला आणि तो खरोखरच समाज कल्याणाचा विचार आहे अशी जर आपली मनोमन खात्री पटली तर तो समाजापुढं मांडणं, बेधडकपणे मांडणं हे तुमचं कर्तव्य आहे. मग त्याकरता दगड धोंडे खाल्ले तरी चालतील, देहदंड सोसावा लागेल तरी त्याला सुद्धा तयारी पाहिजे. तर ह्याच्यामध्ये भूमिका वगैरे घेण्याचा काही प्रश्न नाही. हा प्रश्न आहे साधा की माझ्या काही कन्व्हिक्शन्स आहेत आणि त्या लोकांच्या पुढं मांडण्यामध्ये लोकांचं कल्याण आहे असा माझा विश्वास आहे, तर त्या मी मांडत राहणार.
पण ज्या लोकांपर्यंत जायचं तेच लोक तुमच्यावरती तुटून पडले ना.
ते तुटून पडतीलच, ते अनेक वर्ष माझ्यावरती तुटूनच पडतील. माझ्यावरती कशाला, मी तुम्हाला सांगितलं त्या आगरकरांच्या वरती असेच तुटून पडले होते. त्यांची तर प्रेतयात्रा त्यांच्या जिवंतपणे त्यांच्या घरावरून लोकांनी काढलेली होती. अर्थ एवढाच आहे की इतकी वर्ष झाली तरी अजून समाजामध्ये काहीही फरक पडलेला नाही.
हो, पण जे तुम्ही राजकारण्यांच्या विरोधी बोललात तर लोकांना चालतं, मंत्र्यांच्या, सत्ताधाऱ्यांच्या, पण तुम्ही साक्षात देवालाच,
हा हा परमेश्वरालाच तुम्ही वेठीला धरता हे कसं काय, असा तो प्रश्न येतो.
असा तो प्रश्न त्याच्यातनं निर्माण.
परंतु मला असं वाटतं की परमेश्वर असं जे मानलं जातं ना की ही परमेश्वर ही कल्पना किंवा धर्म ही संकल्पना ही माणसाला एक आंतरिक गरज आहे. तर वास्तविक पाहता आज विज्ञानाने असं स्वच्छ सिद्ध केलेलं आहे की ती आंतरिक गरज वगैरे काहीही नाही. एखादं नवजात मूल जर एखाद्या निर्जन बेटावर कुठल्याही संस्काराशिवाय वाढवलं तर त्याच्या डोक्यामध्ये परमेश्वर, धर्म वगैरे या असल्या खोलचट कल्पना अजिबात येत नाहीत.
वुल्फ बॉयची आपल्याला माहिती आहे. एखादा जंगलात हरवलेला मुलगा लांडग्यांच्या कळपामध्ये वाढतो, चांगला 6-7 वर्ष, 8 वर्ष, 10 वर्ष वाढतो. तो मुलगा जो असतो त्याच्या डोक्यामध्ये परमेश्वर किंवा धर्म वगैरे ह्या कल्पना येत नाहीत. या सगळ्या कल्पना पिढ्यानपिढ्या सुमारे 10,000 वर्ष तरी झाली असावी असा माझा अंदाज आहे, जेव्हा माणसाने पहिल्यांदा परमेश्वराची संकल्पना डोक्यामध्ये आणली त्यावेळेला. आणि या इतक्या वर्षामध्ये जी कल्पना अशी खेळ्यासारखी घट्ट संस्कारांनी बसवलेली आहे पिढ्यानपिढ्या.
पण तुमच्या डॉक्टर व्यवसाय करणारे सुद्धा खूप लोक 100% अंधश्रद्धाळू आहेत.
आहेत ना, आहेतच.
डॉक्टरीत म्हणजे जे विज्ञानाच्या शिक्षणातनं जातात.
बघा म्हणजे किती ते खोल. हो, पण विज्ञानाचं शिक्षण आणि वैज्ञानिक दृष्टिकोन याच्यामध्ये फार मूलभूत फरक आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन असायला काही मनुष्य वैज्ञानिक असावा लागतो असं नाही, आणि प्रत्येक वैज्ञानिक असलेला त्याचा दृष्टिकोन वैज्ञानिक असतोच असंही नाही. अनेक सर्जन्स मला असे माहिती आहेत की जे ऑपरेशन थिएटरमध्ये जायच्या आधी गणपतीची पूजा केल्याशिवाय थिएटरमध्ये पाऊल टाकत नाहीत. मग तो पेशंट आतमध्ये कितीही सिरियस असला तरी पहिल्यांदा गणपतीची पूजा आणि मग सर्जरी. तेव्हा तो भाग वेगळा. सांगायचा मुद्दा असा की हे काढून टाकणं सोपं नाही आहे. आज इतक्या वर्षांच्या प्रयत्नाने, अहो चार्वाकांपासून हे प्रयत्न चाललेले आहेत. आगरकर तर 100 वर्ष झाले, चार्वाकांना 5000 वर्ष झाली.
हो हो
चार्वाकांनी 5000 वर्षापूर्वी निरीश्वरवाद मांडलेला आहे आमच्या वैदिक संस्कृतीमध्ये, आणि तरीसुद्धा अजून काहीही ढिम्मसुद्धा झालेलं नाही,
हो. पण मग हाच फरक आहे का तुमच्या मते आपल्या आणि युरोपियन समाजामध्ये तुलनेने, की युरोपमध्ये तेवढ्या प्रमाणात आपल्याला अंधश्रद्धा दिसत नाही, म्हणजे दैनंदिन जीवनावरती तरी त्या अंधश्रद्धेचा संस्कार नाही जसा आपल्या
दिसत नाही. मला असं वाटतं, एक तर पहिली गोष्ट युरोपला वैज्ञानिक म्हणण्यापेक्षा सुद्धा इंडस्ट्रीयल रेव्होल्युशनचा फार मोठा फायदा झाला. इंडस्ट्रीयल रेव्होल्युशन त्यांच्याकडे ज्या काळामध्ये झाली त्या काळामध्ये आपल्याकडे शिवाजी महाराज राज्य करत होते. त्याला आता 300 वर्ष होऊन गेली. 300 वर्षामध्ये आमच्याकडे तांत्रिक सुधारणा किती झाला, वैज्ञानिक सुधारणा किती झाल्या आणि युरोपमध्ये किती झाल्या. युरोपमध्ये जी सबंध अशी इंडस्ट्रीयल क्रांती झाली ती जर आपल्याकडे झाली असती ना तर आपल्याला हळूहळू त्यातलं वैयर्थ लक्षात आलं असतं, देव किंवा परमेश्वर या संकल्पनेचं. लोक आता असंही म्हणतात की सोव्हिएट युनियनमध्ये सगळा समाज नास्तिक करून टाकलेला होता, कम्युनिस्ट क्रांती झाली त्यावेळेला, आणि आता बघा विघटन झाल्याबरोबर सगळे लोक विथ अ व्हेंजन्स असे दुपटीनं आस्तिक झाले.
आणि दैववादाकडे आले.
ते कसं काय? त्या अर्थी मग ते त्यांच्या डोक्यामध्ये ते मूळचंच काहीतरी असलं पाहिजे, तर ते तसं नाही आहे.
पण सोव्हिएत युनियन तसं पूर्ण झालेलं नाही आहे, त्यात जास्त प्रचार आहे.
नाही नाही, जरी झालं असलं तरी माझं म्हणणं त्याच्यात उलट असं आहे की ही जी गोष्ट आहे निरीश्वरवाद, ही तुमच्यावरती लादून उपयोग नाही, ही प्रबोधनाने पटवून दिली पाहिजे माणसाला. जसं माणूस जर संस्कारक्षम आहे तर परमेश्वर आहे, परमेश्वर आहे, परमेश्वर आहे हा संस्कार जसा झाला तसा परमेश्वर नाही, परमेश्वर नाही, परमेश्वर नाही असा संस्कार कदाचित आम्हाला एक आणखी 5000 वर्ष करावा लागेल, तेव्हा माणूस कदाचित संपूर्णपणे स्वतंत्र होईल या कल्पनेतून.
पण त्याच्यावरती असं ते एक अवलंबित्वाचं जे एक दडपण आहे, त्या अवलंबित्वाच्या दडपणामुळे त्याला सुरक्षितता पण मिळते असं खूप मानसशास्त्रज्ञ सांगतात.
नाही, आत्ता मी तेच सांगितलं ना की
हो, पण त्याच्यावरतीच त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही ज्या त्या मुक्त करायला पाहताय त्याला त्या अवलंबित्वापासनं, तर तो मुक्त होत नसून तो विल्डरनेसमध्ये जातो, म्हणजे तो एकदम असा असुरक्षित होतो आणि त्या असुरक्षितता त्याला सहन होत नाही ती, असं त्यांचं तुम्हाला उत्तर आहे.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, तो तसा जाणारच. त्याचं कारण असं आहे की आम्ही जर नुसती परमेश्वराची कल्पना डोक्यातून काढून टाकली आणि त्याला सबस्टिट्यूट जर काही दिला नाही तर तो मनुष्य असा सैरभैर होणारच. म्हणून त्याला विवेकवाद हा त्याचा सबस्टिट्यूट आहे.
मला वाटतं तुम्ही अतिशय एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती आलेला आहात विवेकवादाच्या आणि चर्चेच्या एका विशिष्ट टप्प्यावर. आपण एक छोटासा फक्त ब्रेक घेऊया आणि मग मला त्या विवेकवादाचं स्पष्टीकरण तुमच्याकडनं हवं आहे, कारण तुम्ही फार त्याच्याबद्दल मुद्देसूद आणि इंटरेस्टिंग असे लेख साधनामधनंही लिहिलेले आहेत. तुम्ही जो विवेकवादाचा मुद्दा सांगितला ना, त्याच्याबद्दल तुम्ही असं अनेक ठिकाणी भाषणामध्ये सांगितलं आहे की तुमच्या मनात विचार बराच काळ येत होता, परंतु त्याला पुष्टी मिळाली, त्याला एक दणकटपणा म्हणतात वैचारिक, तो बर्ट्रांड रसेल आणि डॉकिन्स यांच्या तत्त्वज्ञानाच्या म्हणजे वाचण्यानंतर अधिक तो बळकट झाला.
बळकट.
ते मुख्य असं कोणतं असं भावलं तुम्हाला? म्हणजे त्याच्यात तुम्ही निरनिराळ्या पुस्तकांचे संदर्भ देता, सेल्फिश जीनचा डॉकिन्सचा देता किंवा रसेलच्या व्हाय मॅथेस्ट त्याचा देता, why am not a Christian, तर त्यातला कोणता म्हणजे कोणता तत्त्वज्ञानाचा भाव तुम्हाला तिथे आहे आणि आपल्याकडे नाही असं सातत्याने जाणवलं की ज्याच्यामुळे तुम्ही रसेल अँड डॉकिन्स वाचायला घेतलेत?
I am not a Christian. नाही, डॉकिन्स वाचायला घेतला तो फार पुढच्या काळामध्ये घेतला, पण मी फार लहानपणापासून नास्तिक असलो पाहिजे.
हां,
असलो पाहिजे असं मी का म्हणतो की मला आस्तिक असल्याचं कधी आठवतच नाही, अगदी लहानपणापासून.
म्हणजे घरात कोण?
घरामध्ये सुद्धा, घर आमचं अतिशय धार्मिक, म्हणजे खऱ्या अर्थानं धार्मिक, केवळ कर्मकांडामध्ये गुंतून पडलेलं नव्हे, तर खऱ्या अर्थानं आमचे आई वडील वगैरे सगळे धार्मिक, धार्मिक कृत्य सगळे करणारे.
हां हां, मग अशा धार्मिक संस्कारातनं नास्तिक होणं म्हणजे भलतंच कठीण
हो, भलतंच कर्म कठीण, परंतु कदाचित त्याला कारण असं झालेलं असेल की मी लहानपणी रामाच्या देवळात राहत होतो. आमचं बिऱ्हाड जे होतं सदाशिव पेठेमधलं पुण्यातलं, ते रामाच्या देवळामध्ये होतं. आणि त्या देवळाचे चांगलं मोठं देऊळ होतं, ताई रास्ते राम मंदिर म्हणून मोठं रामाचं देऊळ, त्याच्यासमोर एक हनुमानाचं देऊळ, असं देऊळ होतं. आणि त्याचा वृद्ध पुजारी आणि त्याचा तरुण मुलगा असे दोघं जणं. तो वृद्ध पुजारी जो होता म्हातारा, तो मारुतीच्या देवळापाशी अत्यंत खंगलेली तब्येत, दमेकरी होता, सारखा भिड्या फुंकत असायचा. आणि मारुतीच्या तिथे तो असा उकिडवा बसून तिथेच खोकला आला की तिथेच थुंकायचा. आणि त्याचा मुलगा जो होता तो एका वकिलाकडे कारकून होता आणि तो दारुड्या होता भयंकर. आणि तो दिवसाच्या वेळेला दारू पिऊन असा घरामध्ये यायचा, घरामध्ये म्हणजे देवळाच्या आवारात यायचा आणि आपला बाप दिसला रे दिसला की तिथे फतकल मांडून बसायचा. आणि मग त्या दोघांची शिव्यांची जी जुगलबंदी एकमेकाशी चालायची, देवाच्या साक्षीने दोघंही देव अगदी छानपैकी ते ऐकत असणार अशी, म्हणजे I hope so.
देवाच्या साक्षीने.
पण ऐकत नसावे तसं दिसतं, कारण त्यांच्यावरती परिणाम काहीही झालेला नाही. आणि ते ऐकून माझ्या मनामध्ये असे विचार त्यावेळेलाही येत असत असं मला आठवतं की हे असं देवासमोर काय असं चाललंय यांचं. म्हणजे आमची आई तर आम्हाला आतमध्ये नेऊन कोंडून घालायची, ते शिव्या द्यायला लागले एकमेकाला की ते इतक्या ऐकवायच्या सुद्धा नाही, आई माईवरून असे ते दोघं जण शिव्या द्यायचे. आणि तिथपासून माझ्या मनामध्ये तो नास्तिक विचार येत असणार. परंतु त्या विचाराला तुम्ही म्हणालात तसा भरभक्कम आधार जो मिळाला तो रसेल वाचल्यानंतर मिळाला, की आपला विचार म्हणजे अगदीच काही माथेफिरू विचार नाही आहे बरं का.
बळकटी.
त्या विचारालाही देणारा भरभक्कम आधार देणारा एक ब्रिटिश तत्वज्ञ, जो आज जगामधला एक सर्वश्रेष्ठ तत्वज्ञ मानला जातो, तो मनुष्य आहे. असं म्हटल्यानंतर मग मी नास्तिक बरंचसं आणखीन खूप लोकांचं वाचायला लागलो. मला मिळालंही तर्कतीर्थांच्या ह्याच्यामध्ये मला नास्तिकवादाचा खूप हे मिळाला, आधार मिळाला. कुरुंदकरांच्या लेखनामध्ये मला मिळाला. असा मला आधार तो याच्यातून मिळत गेला.
पण तुमच्या नास्तिकवादाचं एक वैशिष्ट्य मला जाणवलंय, काही नास्तिक असतात ते क्रूर होतात, म्हणजे देवाचीही पर्वा करायची नाही, मग माणसाचीही पर्वा करायची काय गरज आहे. आणि नास्तिकवाद हा कधी कधी क्रौर्याकडे सुद्धा माणसाला नेतो. म्हणून मला वाटतं पंडित नेहरू म्हणले होते की अंधश्रद्धा नास्तिक हा फार धोक्याचा ठरू शकतो, म्हणजे नास्तिकवादाचीच अंधश्रद्धा जो <laughs> मानतो तो, असं एकदा पंडित नेहरू म्हणले होते त्या अर्थाने. पण तुमची नास्तिकता जी आहे ती मानवतावादी मला का वाटते, कारण तुम्ही मला वाटतं फाशीच्या शिक्षेला सुद्धा विरोध केला आणि त्यावेळेला तुमच्यावरती भयंकर टीका, म्हणजे सगळा समाजच तुटून पडला.
तुटून पडले होते, तुटून पडले.
म्हणजे मला आश्चर्य वाटतं की आपण एका बाजूने स्वतःला अहिंसावादी राष्ट्र म्हणतो, गांधीवादी राष्ट्र म्हणतो, वेदात आणि गौतम बुद्धाच्या काळात आपण सगळे अहिंसेचा संस्कार घेतलेले मानतो, आणि फाशीच्या शिक्षेला तुम्ही विरोध केला म्हटल्यावर तुम्हाला एकदम कडाडून विरोध सुरू झाला.
मलाच फाशी द्यायला निघाले होते लोक.
हा, तुम्हालाच फाशी द्यायला असे आली होती पत्र, म्हणजे वर्तमानपत्रात मी नोकरी करतो, यांनाच फाशी द्यायला हवं अशी पत्र आली होती.
<laughs> हो हो, आले अगदी अगदी.
पण तुम्हाला त्यातला कोणता, म्हणजे त्यातला विचार काय आहे त्याच्या पाठीमागचा
नाही नाही, मी तुम्हाला सांगू का, मी खरं म्हणजे मूलतः जीवनानंदवादी माणूस आहे. मला कोणत्याही वैचारिक भूमिका ज्या माझ्या आलेल्या आहेत ना, त्या माझ्या जीवनानंदवादातून आलेल्या आहेत, की माझं जीवन हा एक अपघातानं मला मिळालेला भाग आहे. तो जोपर्यंत माझ्या वाट्याला आलेला आहे तोपर्यंत जीवनात जास्तीत जास्त आनंद, जास्तीत जास्त सुख, जास्तीत जास्त सौंदर्य कसं निर्माण करता येईल हे मला पाहायचं आहे. मला परलोकावरती माझा विश्वास नाही, आत्म्यावर माझा विश्वास नाही, परमेश्वरावर माझा विश्वास नाही, पुनर्जन्मावर माझा विश्वास नाही.
पुनर्जन्मावरती?
मग माझा जीवनानंदवाद मला असं सांगतो की तुला जर आनंद निर्माण करायचा असेल तर तो भोवतालच्या दुःखाचा नाश करत करतच निर्माण केला पाहिजे, किंवा तुला जर सौंदर्य निर्माण करायचं असेल तर भोवतालच्या कुरूपतेचा नाश करत करतच ते सौंदर्य निर्माण केलं पाहिजे. मग हिंसा ही क्रूर आहे, दारिद्र्य हे क्रूर आहे, अज्ञान अडाणीपणा हे क्रूर आहे, अंधश्रद्धा हे क्रूर आहे. मग ह्या सगळं तसंच फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा म्हणजे तर हिंसाच आहे.
तसंच फाशी शिक्षा.
जाणून बुजून बुद्ध्या माणसाने माणसाची केलेली हिंसा अनैतिक आहे असं मानणारा मी माणूस आहे, बुद्धासारखा, गांधींच्यासारखा. मग कुठल्याही प्रकारची हिंसा कुणीही जर केली तर मी ती अहिंसक, ती अनैतिकच मानली पाहिजे. ज्या अर्थानं युद्ध हे अनैतिक आहे असं मी म्हणतो, त्याच अर्थानं फाशीची शिक्षा ही अनैतिक आहे.
म्हणजे तुमच्या म्हणण्याप्रमाणे न्यायाधीश ज्यावेळेला ते सही करून ते पेन मोडतो त्यावेळेला तोही एक खुनालाच एक प्रकार आहे.
तो खूनच करायला सांगत असतो ना. आणि तो तर अगदी बुद्धी म्हणजे काय म्हणतात, अक्कल, आपल्या इकडे अक्कल हुशारीने आणि नशा पाणी न करता असा जो <laughs> एक लीगल त्याच्यामध्ये शब्द आहे ना, तसा तो करत असतो. अनेक खून जे होतात ना, ते खून भावनेच्या भरामध्ये होतात.
किंबहुना बहुतेकसे खून तसं.
थंड डोक्याने ठरवून खून झालेले फार थोडे आहेत असं स्टॅटिस्टिक्स सांगतं.
हां हां
म्हणजे तुम्ही त्या कोसलरचं जर पुस्तक वाचलं रिफ्लेक्शन्स ऑन हँगिंग म्हणून, तर त्याच्यामध्ये त्यांनी स्टॅटिस्टिक्स दिलेलं आहे की जवळजवळ 90% खून हे भावनेच्या भरामध्ये झालेले असतात.
हो हो
आपल्या बायकोनं व्यभिचार केला किंवा आपल्या बहिणीवर कोणीतरी हात टाकला वगैरे अशा तऱ्हेच्या, आणि मग मनुष्य भडकतो, आणखीन तो खून करतो. आपल्याकडे नानावटीची जी केस झाली होती तिथे सुद्धा हाच डिफेन्स दिला गेला होता पहा, की बायकोच्या व्यभिचारामुळं या माणसाने तो खून केलेला आहे, तेव्हा त्याला त्याच्यातून माफी मिळाली.
हो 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 हो. पण 100% फाशी शिक्षा मात्र अक्कल हुशारीने दिल्या जातात.
सगळ्या अक्कल हुशारीने दिल्या जातात. बरं, तो तर न्यायाधीश असतो, म्हणजे ज्ञानी माणूस असतो, आणि तो असा निर्णय घेतो की या माणसाला मारला पाहिजे, हे अनैतिक आहे, मला असं दिसतं
म्हणजे त्यांनी गुन्हा केलेला, खून केलेला सिद्ध झाल्यानंतरही त्याला फाशी देता कामा नये असं तुमचं मत आहे.
सुद्धा मत
परंतु मग तो तसा समाजात असणं किंवा 14 वर्षांनी परत तो,
नाही. त्याला तुम्ही तुरुंगात ठेवा ना, तो जर खरोखर वेडा असेल, तो वेडा असेल. माझं तर म्हणणं उलट असं आहे, म्हणजे माझा बुद्धिप्रामाण्यवाद मला असं सांगतो की अशा माणसांचे नुसतं सबंध शरीर नव्हे तर मेंदूसुद्धा मृत्यूनंतर काढून त्याच्यावरती संशोधन झालं पाहिजे की ही माणसं का खुनी होतात, वेडाच्या भरामध्ये का खुनी करतात. काही माणसं, अनेक माणसं, काही कशाला, अनेक माणसं भावनेच्या भरामध्ये काय वाटेल ते करू शकतात. आणि उलट विवेक चालवा, बुद्धिप्रामाण्यवादी व्हा असं म्हटलं म्हणजे ते मात्र कोणाला जमत नाही. का होतं? तर हा माणसाच्या मेंदूमधलाच एक दोष आहे. म्हणजे डॉकिन्स आज आम्हाला हे सांगतो की माणसाच्या मेंदूवरती जे संशोधन झालेलं आहे त्या संशोधनानं असं सिद्ध झालेलं आहे की माणसाचा मेंदू हा 4/5 मुळी जनावराचाच आहे, जनावराचाच आहे.
म्हणजे माणूस हा जनावरच आहे.
जनावर, हो, माणूस हा जनावरच आहे. अमिबापासून उत्क्रांत होत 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 आता आम्ही सांगितलं ना, आमचा डायरेक्ट आजोबा म्हणजे चिंपॅन्झी आहे. आता चिंपॅन्झी आणि माणूस याच्यामध्ये फरक काय आहे? तर तो फरक फक्त त्याच्या मेंदूमध्ये आहे. माणसाला विचार करण्याची बुद्धी शक्ती, कल्पनाशक्ती, स्मरणशक्ती, भाषा वगैरे हे जे प्रकार दिले आहेत हे कुठल्याही जनावराला नाही दिलेले.
350 कोटी वर्षामध्ये जी प्राणीसृष्टी उत्क्रांत होत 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 आज माणसापर्यंत आली आहे आणि माणूस हा त्याचा शेवट नाही, याच्याही पुढं ती उत्क्रांती आणखीन कुठं जाणार आहे माहिती नाही आपल्याला.
म्हणजे आपण एका मधल्या कुठल्या तरी टप्प्यावर आहोत,
डॉकिन्सनी तर असं सांगितलं की इथून पुढं विचार हाच मुळी जीन होईल. आज जीनला जे महत्त्व आहे ते तो त्याला मीम असं म्हणतो आणि मेंदू हे त्याचं केंद्र असेल आणि तिथून त्याची उत्क्रांती आता कदाचित पुढे, म्हणजे आपण एका कदाचित उत्क्रांतीच्या अशा वळणावरती उभे आहोत की इथून ती उत्क्रांती एका फारच वेगळ्या दिशेला जाईल.
केंद्र असेल.
आणि मग शारीरिक उत्क्रांतीपेक्षा पण माणसाला पहा तुम्ही, आहार, निद्रा, भय, मैथुनंच हे जे जनावराचे विकार आहेत हे सगळे माणसाला आहेत. फरक एवढाच आहे की त्या विकारांचं नियंत्रण करण्याची एक बौद्धिक कुवत माणसाला येईल असा मेंदू त्याला दिलेला आहे. परंतु तो मेंदू चुकीनं इतक्या रॅपिडली डेव्हलप झालेला आहे की त्याची उत्क्रांती म्हणताच येत नाही. एखाद्या गळवासारखा तो आलेला आहे. चिंपॅन्झीच्या मेंदूवर एक गळू ठेवून द्यावं आणि त्या गळवाला विचार करण्याची शक्ती द्यावी. आणि त्यामुळे झालंय काय की हा विचार करणारा मेंदू आणि विकार उत्पन्न करणारा मेंदू याच्यामध्ये जे कोऑर्डिनेशन असायला पाहिजे ते पुरेसं झालेलं नाही. आता
त्याचा एक मार्ग तुम्ही फार छान सांगितला होता की त्याचं शिक्षण करताना तुम्ही तत्वज्ञानाच्या माध्यमातनं मॉलिक्युलर बायोलॉजी, न्यूक्लिअर फिजिक्स हेच मुळी त्याच्या मेंदूवरती संस्कार करणारा
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी अगदी बरोबर आहे. कारण तत्त्वज्ञानानं विचारलेले अनेक प्रश्न आज डार्विनच्या उत्क्रांतीवादाने, डॉकिन्सच्या लिखाणाने, मॉलिक्युलर बायोलॉजीच्या संशोधकांनी, आईन्स्टाईनसारख्या किंवा आमचा रिचर्ड हॉकिंगसारख्या माणसांनी जे स्टीफन हॉकिंगसारख्या लोकांनी जी उत्तरं दिलेली आहेत त्या सायन्सेसना आज खरं म्हणजे तत्त्वज्ञानाच्या डिसिप्लिनमध्ये नेऊन बसवायला पाहिजे.
स्टीफन हॉकिंग. तुमचा मुद्दा खरंच फार महत्त्वाचा आहे की तत्वज्ञानाच्या शिक्षणामध्येच विज्ञान आलं पाहिजे. पण आता शिक्षणाचे अनेक माध्यम आहेत. एक प्रकारे मी तर असं मानतो की चित्रपट, नाटक हे सुद्धा शिक्षणाचंच माध्यम आहे, संस्काराचं माध्यम आहे. आणि मग जर हे तुम्ही मानता तर मग चित्रपटात ज्यावेळेला तुम्ही कामं करत असता त्यावेळेला तुमचं असलेलं तत्वज्ञान, कन्व्हिक्शन, बुद्धिप्रामाण्यवादाचं, नास्तिकवादाचं, दैववादाच्या विरोधातलं आणि तिथे असलेली भूमिका आस्तिकाची किंवा कित्येक वेळेला त्या चित्रपटातनं प्रचार जो आस्तिकवादाचा होण्याची शक्यता आहे त्यावेळेला हा असं अनेक वेळेला तुम्हाला हा विरोध म्हणजे आंतरविरोध तोंड द्यावं लागला असेल तर मग तो तुम्ही कसं काय
अंधश्रद्धा. खरं म्हणजे ह्याच्यामध्ये अंतर्विरोध माझ्या मताने मुळी नाहीच आहे. कारण एक तर काय आहे की हा प्रश्न फक्त आस्तिकतेच्या बाबतच का निर्माण होतो मला माहिती नाही. आता मी अनेक बदमाश माणसांची पण कामं करतो, तर लोक मला असं काही विचारत नाहीत की का हो तुम्ही अगदी स्वतःला सभ्य वगैरे म्हणवता आणि बदमाशाची कामं कशी करता, आता तुम्ही बदमाशाचं काम केलेलं पाहून समाज बदमाश नाही का होणार. माझं या बाबतीतलं खरं म्हणजे मत असं आहे की असं सिनेमा पाहून माणसं बिघडतात किंवा ती सुधारतात असं काही होत नाही.
असं काही
तसं जर होत असतं ना तर आपल्याकडे आजपर्यंत विशेषतः भारतीय चित्रसृष्टीमध्ये अनेक संतपट निघालेले आहेत. एव्हाना समाज सगळा संतांचा केव्हाच होऊन जायला पाहिजे होता, तसं काय तसं काही होत नाही.
नाहीतरी संतभूमी आहेच.
तसंच केवळ मी आस्तिकाचं काम केलं म्हणून अंधश्रद्धा फैलावते हे मला अजिबात पटत नाही. उलट मला असं वाटतं की ती एक समाजातलं वास्तव आहे ना, मग ते वास्तव कलावंत म्हणून पोर्ट्रे करणं हे माझा कलावंत हा माझा चॅलेंज आहे. म्हणजे उदाहरणार्थ अगदी तुम्हाला सांगायचं तर माझ्याकडे नथुरामचं जे नाटक होतं ते काम मी करीन का असं विचारायला आलेले होते लेखक.
बर.
हो, ते तुम्ही नथुरामचं काम कराल का? म्हटलं हो करेन की, चांगलं. माझी अट काय माहिती आहे का, नाटक चांगलं असलं पाहिजे. आता ते नाटकच जर भिकार असेल तर मग मी त्याच्यामध्ये गांधींचंही काम करणार नाही. मग नथुरामचं सोडा, नथुरामाच्या विचाराशी मी किती सहमत आहे किंवा त्याचा विचार मला किती घातक वाटतो हा भाग अगदी वेगळा, परंतु म्हणून मी नथुरामचं काम करणार नाही असं होणार नाही. कारण नथुराम हे समाजातलं एक वास्तव आहे. मी काहीतरी अवास्तव तर मला तुम्ही करायला सांगत नाही. अंधश्रद्धा माणसं समाजामध्ये आहेत आणि कलावंत म्हणून मला समाजातली निरनिराळी जितकी वास्तव लोकांच्या पुढे ठेवता येतील तितकी ती ठेवणं हे कलावंत म्हणून हे माझं मोठं आव्हान आहे.
किंबहुना तो सुद्धा एक शिक्षणाचं माध्यम आहे.
उलट तुम्ही असं म्हटलं पाहिजे, कमाल आहे या माणसाची, हा काय मोठा नट आहे, हा इतका नास्तिक असून सुद्धा आस्तिक माणसाचं काम असं करतो की जणू काही तो खराच आस्तिक वाटतो.
मला वाटतं मग त्या दृष्टिकोनातनं तुम्हाला ज्याला reconciliation of ideology with your actual acting असं म्हणता येईल, ते तुम्हाला सूर्य पाहिलेला माणूसमध्ये मिळालं की तिथे एक 100% मनुष्य असा आहे सॉक्रेटिस की जो सारखा प्रश्न विचारतोय आणि तो कोणतीही पूर्ण श्रद्धा किंवा अंधश्रद्धा मानायला तयार नाही. अशा माणसाचं चित्रण आणि पुन्हा नाटकाच्या माध्यमातून हे जे तुम्ही केलं, म्हणजे तिथे तुम्हाला तो अंतर्विरोध भासायचा प्रश्न झाला नाही,
नाटकामधून विचार मांडताच येत नाही असं मी विधान करत नाहीये, त्याचा प्रचार करता येत नाही.
कारण अँटिगनीमध्ये पण तुम्ही मांडला विचार. हां हां,
नाटक हे प्रचाराचं माध्यम नव्हे, किंबहुना कुठलीही कलाकृती हे प्रचाराचं माध्यम नव्हे.
पण विचार
त्याचा अर्थ ते तुम्हाला विचारप्रवण जर करीत असेल तर तो विचार त्याने मांडला पाहिजे, तो कलाकृतीने निश्चितच मांडला पाहिजे. तुम्हाला ते अंतर्मुख करत असेल तर तो विचार त्या कलाकृतीनं मांडलाच पाहिजे. परंतु तुमची एकच प्याला पाहिल्यानंतर ज्याप्रमाणे दारूबंदी होत नाही, गेली 80 वर्ष ते नाटक महाराष्ट्रामध्ये चालू असून सुद्धा, त्याचप्रमाणे हे आहे. अहो, अत्र्यांच्यासारखा मनुष्य जो 1 किंवा 2 दिवसात नाटक लिहून देत असे, अख्खच्या अख्खं, इतका सिद्धहस्त नाटककार तो होता. त्या माणसाला जेव्हा एक इश्यू कुठला तरी मनापासून घुसला ना, त्यावेळेला त्याने नाटक नाही लिहिलं, त्यावेळेला त्याने मराठा नावाचं पेपर काढलं. संयुक्त महाराष्ट्राच्या प्रश्नावर अत्र्यांनी नाटक लिहिलं नाही. वास्तविक पाहता केवढा मोठा भाग अत्र्यांचा त्याच्यामध्ये होता. 5 नाटकं त्यांनी धाडकन लिहून टाकू शकले असते, पण त्यांना माहीत होतं की नाटक हे प्रचाराचं माध्यमच नव्हे. प्रचाराचं माध्यम जर असेल तर ते वर्तमानपत्र आहे.
मला वाटतं हाच मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे डॉक्टर लागूंच्या जीवनाविषयीचा, की शिक्षणाने डॉक्टर, आवडीने नट, परंतु ज्यावेळेला प्रश्न आला कन्व्हिक्शनचा, तत्त्वज्ञानाचा, विचाराचा, त्यावेळी ते चळवळीत उतरले. जसं त्यांनी सांगितलं की आचार्य अत्र्यांनी ज्यावेळेला कन्व्हिक्शनचा, चळवळीचा, राजकारणाचा प्रश्न आला त्यावेळेला नाटक नाही लिहिलं, मराठा काढला. मला वाटतं तेच एक प्रकारचं व्रत घेऊन, नास्तिकवादाचं व्रत घेऊन हा मनुष्य ह्या वयाच्या 73व्या वर्षी सुद्धा उतरलेला आहे. अशी माणसं समाजात विरळ आहेत, अशी माणसं अधिकाधिक होतील तर मला वाटतं जे स्वातंत्र्य त्यांनी पाहिलं आलेलं, मी काही पाहिलं नाही, ते स्वातंत्र्य खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचलेलं असेल. आपण इथे आलात याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.